मातंगाचं बंड आहे, हा मातंगाचा उठाव आहे की सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या माणसाला हिनवलं जातं की बाबासाहेबाचं तुम्ही फुकट खाता, बाबासाहेबाचं फुकट खाता, लढायला आम्ही आणि खायला तुम्ही, असं आम्हाला सकाळ संध्याकाळ आम्हाला ऐकावं लागतं. आणि म्हणून हे दाखवायला आम्ही आलेलो होतो की आम्हीही लढू शकतो. आणि म्हणून ही लढाई आजची मांगाचं बंड होत. आणि आजच्या या बंडातून राज्य सरकारकडे जो काय जायचा संदेश होता, जो मेसेज होता, तो बरोबर गेलेला आहे. पार्टीला अडीचशे नाही पाचशे कोटी रुपये द्या. आजचं आंदोलन हे बार्टी बंद करण्यासाठी नाही. आजचं आंदोलन बार्टीच्या निधी कपात करा म्हणून नाही. आजचं आंदोलन आज यासाठी आहे की बार्टीला जर तुम्ही दरवर्षी अडीचशे कोटी रुपये देत असाल, त्यांना हजार कोटी रुपये द्या, आम्हाला बार्टीच्या बद्दल काही तक्रार नाही. आमचं म्हणणं असं आहे की बार्टीला जर अडीचशे कोटी रुपये तुम्ही देणार असाल तर अण्णाभाऊच्या नावानं तशीच एक संस्था स्थापन करा आणि त्या संस्थेला पन्नास कोटी रुपये द्या. कोण म्हणतं बार्टी बंद करा म्हणून? परंतु बार्टीचा विरोध, बाबासाहेबांच्या नावाचा विरोध, बाबासाहेबांच्या नावाची बदनामी, हे सगळं या ठिकाणच्या आंबेडकरी चळवळीच्या मान्यवराकडून चाललेलं आहे. अरे बाबासाहेब बाबासाहेब फुले शाहू आंबेडकरी चळवळ आम्ही किती वर्ष ऐकायची आहे? आता जो या ठिकाणी मातंगाचा आणि मातिगाचा जो का नेता बसलेला देशाचा, बशीर बागेमध्ये बसून पडत्या पावसामध्ये मुलाबाळाचा हा माणूस बसलेला आहे. तीन दिवस चंद्रबाबू नायडू बशीर बागेमध्ये आलेले आहेत आणि त्याच अधिवेशनामध्ये अबकडचा ठराव झालेला आहे. काय ठराव होता? अ वाल्याला एक टक्का, ब वाल्याला सात टक्के, क वाल्याला सहा टक्के आणि ड वाल्याला एक टक्का. काय कुणावर अन्याय केलेला होता? मालाला मालाचा मालाचा हिस्सा भेटलेला होता, मादिगाला मादिगाचा हिस्सा भेटलेला होता, बाकीचा होलिया असेल, बाकीचे अन्य असतील, त्या सगळ्यांना त्यांचा त्यांचा हिस्सा भेटलेला होता. काय प्रॉब्लेम होता आंबेडकरवाद्यांना? त्या मादिगांना मिळवलेल्या विजयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं की आम्ही सगळे होमोजिनियस आहोत, म्हणजे काय एकजिनसी, आमच्यामध्ये काहीही फरक नाही. अरे मांगाच्या बीए झालेल्या पोराला सुद्धा तुम्ही पोरगी देत नाहीत ना, तुम्ही मागायलाच नाही. तुमच्यातला तुमच्यात आंदोलन असेल, लाडवण असेल, सोमोस असेल, तुमच्यात तुमची सोडत होत नाही आणि सुप्रीम कोर्टामध्ये सांगता की आम्ही सगळे एक जिन्सी आहे, आम्ही सर्व दलित आहोत, आमच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही. दुसरं सांगितलं की राज्य सरकारला अधिकार नाही, म्हणजे आर्टिकल तीनशे एक्केचाळीसचा जो पैरास केलेला आहे त्या कलमाचा चुकीचा अर्थ लावून मादिगानं मिळालेल्या विजयावर मादिगानं अबकडचा काय दोन हजार सालचा कायदा दोन हजार चार साली रद्द केलेला आहे. पुन्हा रद्द केलेला आहे, मालानं रद्द केलेला आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील महाराणी नवबौद्ध तसंच आंध्र प्रदेश मधला माला आहे की तो सतत मादिगाच्या प्रत्येक भूमिकेला विरोध करत असतो. आमचं काय म्हणणं आहे? आमचं म्हणणं असं होतं का की माझं तर माझं मिळालंच पाहिजे, पण तुझं सुद्धा मला मिळालं पाहिजे? काय होता अबकडचा लढा? माझं मला मिळालं पाहिजे, तुझं तुला मिळालं पाहिजे, याचं याला मिळालं पाहिजे आणि याचं याला मिळालं पाहिजे. काय चुकीचं होतं? परंतु सुप्रीम कोर्टात जाऊन त्या कायद्याला चॅलेंज दिलं आणि माझं तर मला मिळालंच पाहिजे, तुझं सुद्धा मलाच मिळालं पाहिजे, ही भूमिका घेऊन तो कायदा रद्दबादल ठरवला. दोस्तो, अशी जर तुमची भूमिका असेल, अशी जर तुमची मानसिकता असेल, अशी जर तुमची कार्यपद्धती असेल तर घरामध्ये बाबासाहेबाचा केवढा जरी फोटो लावला तर यानंतर आम्ही त्या फोटोला भाळणार नाही. तुम्हाला जर मातंग समाज जर अबकडाची मागणी करत असेल तर या ठिकाणच्या बाळासाहेब आंबेडकरांना उतरावं लागणार आहे, रामदास आठवलेला समोर यावं लागणार आहे, जोगेंद्र कवाडेला समोर यावं लागणार आहे आणि सांगावं लागणार आहे की मातंग समाज जी अबकडाची मागणी करत आहे ती योग्य आहे, आमचं त्याला समर्थन आहे. होतंय का तसं? नाही होत. यांचा अबकडाला विरोध आहे. बर, ज्यावेळेस सुप्रीम कोर्टानं, आता हे माझ्याकडे जजमेंट आहे, एक आहे बावीस एप्रिल दोन हजार वीसच आणि दुसरं आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार वीसच. सुप्रीम कोर्टानं ज्युडिशियल ऍक्टिव्हिजमचा पॉवर वापरून सांगितलं की दोन हजार चारचा जो काही निकाल आहे ई बी चिनाया केसचा, तर तो न्यायसंगत नाही असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं. मग ह्यांनी किमान शांत बसायला पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांची लगेच प्रतिक्रिया आली, बाळासाहेब आंबेडकरांची लगेच प्रतिक्रिया आली. सुप्रीम कोर्टानं आरक्षणाच्या ह्याच्यामध्ये नाक खुपसू नये. दोस्तो, सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या संदर्भात बाळासाहेब आंबेडकरांची ही प्रतिक्रिया आहे की आरक्षणाच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं नाक खुपसू नये, हे जनतेवर सोडून द्यावं. बाबासाहेबांचे वारस, बाबासाहेबांचा नातू अबकडाला विरोध, अबकड सुप्रीम कोर्ट करा म्हणतं आणि बाळासाहेब जर त्याला करत असेल तर दोस्त हो, तुमची भूमिका ही मातंगाच्या पदामध्ये काहीही टाकण्याची नाही. फक्त मातंगाला तुमच्या सोबत जय भीम म्हणत फडफडत चला, मातंगाला घरामध्ये फोटो लावावं, मातंगाला धर्मांतर करावं आणि खायला फक्त एक जात. हे मी म्हणत नाही, हे सुप्रीम कोर्ट म्हणतंय. आता डॉक्टर गोतावळे सरांनी जे काही तुमच्या जजमेंट त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ते ही चिन्हाच्या संदर्भात जे काही या ठिकाणी सांगितलेलं आहे तर ते अत्यंत योग्य आहे. गोतावळे सरांनी जी केलेली मान्यता माझं पूर्ण समर्थन आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाला बौद्धांच्या सोबतची असलेली फारकत घेतल्याशिवाय सामाजिक न्यायाची अंमलबजावणी होऊ शकणार नाही. हे मी मुंबईच्या आझाद मैदानावर सांगत आहे, हे मी मुंबईच्या आझाद मैदानावर सांगत आहे. जर सोशल जस्टिसची जी व्याख्या आहे, सामाजिक न्यायाची परिकल्पना जर सत्यात उतरवायची असेल तर तुम्हाला बौद्धासोबत फारकतच घ्यावं लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला ना आरक्षण मिळणार आहे ना तुम्हाला आरटी मिळणार आहे. सगळं जर ठरत असेल एकोणसाठ जातीसाठी, आम्हाला सांगता की बाबासाहेबांना दिलेलं आहे, मग बाबासाहेबांना जर दिलेलं असेल तर ज्यावेळेस या ठिकाणचा स्पेशल कंपोनंट निधी येतो तो प्लॅन फक्त एका जातीसाठी ठरवा. एकोणसाठ जातीचा तो प्लॅन करता कामा नये. जर एकोणसाठ जातीसाठी भारतीय असेल तर एकोणसाठ जातीला न्याय मिळाला पाहिजे. एकोणसाठ जातीचा प्लॅन जर सामाजिक न्याय विभागामध्ये होत असेल तर एकोणसाठ जातीला समान न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण आझाद मैदानावर आलेलो आहोत. आपण सर्वांना फार मोठ्या संख्येने येऊन या आंदोलनाला बळ दिलेलं आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि ही झाकी आहे, ही झाकी आहे, लढाई अजून बाकी आहे. आणि तो आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी मंडपेक्षा मागे आलेले आहेत. उद्याची बशीरबाग ही मुंबईचा आझाद मैदान असेल आणि जोपर्यंत अबकडाचा ठराव महाराष्ट्र शासन घेत नाही तोपर्यंत मादिगाप्रमाणेच मातंग या ठिकाणी जाणार नाही हे आपण निर्धार करू, असा आपण निर्धार करावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.
धन्यवाद भिसे साहेब. आपण जो विचार या महाराष्ट्रामध्ये पसरवला आणि त्या आपल्या विचाराला संबंध सकल मातंग समाजानं मोठा प्रतिसाद दिला. पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये गणपत भिसे सारख्या एका लढवय्या कार्यकर्त्याचं आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. यानंतर मी या ठिकाणी वीर छत्रपती संभाजी ब्रिगेड जनरल.